मंडळी नमस्कार, मी रोहन स्वागत करतो तुमचा Kokani hustleच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली याचे सार्वजनिक गणपती उत्सव. तर पाऊस भरपूर पडता आणि आता बघूया आणि तुम्ही पण दर्शन घ्या. मंडळी आज बघणार आहोत कणकवलीचा राजा. आता कणकवलीचा राजा बघूया आणि कणकवलीचा राजाचं दर्शन घेऊया.
सर्व सखी, पुढे सखी, स्वप्नांना पंख देण्याची आता पूर्ण तयारी आहे. स्वाभिमानाने जगण्याची आता आपली वेळ आहे. जीवनासखीची सोबत.
कॅनरा बँक घेऊन आले आहे एक नंबर 1001030.
हॅलो हॅलो हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. गणेश कृपा प्रासादिक भजन मंडळ अंध बांधव Sindhudurg आज आम्हाला इथे सिंधू गणपती कुडाळ आम्हाला इथे सुवर्ण संधी भजनाची प्राप्त करून दिल्याबद्दल इथले आयोजक, अध्यक्ष, सर्व त्यांची टीमचे आम्ही अंध बांधवांतर्फे त्यांचे सहर्ष आभार मानतो, स्वागत करतो. धन्यवाद.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी. धीवरेच्या तीरी वैकुंठ पंढरी, धीवरेच्या तीरी वैकुंठ पंढरी, धीवरेच्या तीरी.
पंढरी
प्रत्यक्ष श्रीहरी उभा तेथे तेथे, प्रत्यक्ष श्रीहरी उभा तेथे वैकुंठ
पंढरी
रूप हे साजिरे गोड गोजिरे, रूप हे साजिरे गोड गोजिरे, रूप हे
गोड गोजिरे,
रूप हे साजिरे गोड गोजिरे, गणेना पुरे पाहता जया, गणेना पुरे पाहता जया.
पुढे पाहता तया, गणिना पुढे पाहता तया.
गणेना पुरे पाहता जया, प्रत्यक्ष श्रीहरी उभा तेथे तेथे, प्रत्यक्ष श्रीहरी उभा तेथे वैकुंठ
पंढरी
चोखा म्हणे माझी दयाळू माऊली, चोखा म्हणे माझी दयाळू माऊली.
तुका म्हणे माझी दयाळू माऊली, तुका म्हणे माझी दयाळू माऊली.
चोखा म्हणे माझी दयाळू माऊली, उभी ती राहिली विटेवरी, उभी ती राहिली विटेवरी.
उभी मी राहिली विटेवरी, उभी मी राहिली विटेवरी.
उभी ती राहे विटेवरी, प्रत्यक्ष श्रीहरी उभा तेथे तेथे, प्रत्यक्ष श्रीहरी उभा तेथे वैकुंठ. वैकुंठ पंढरी धीवरेच्या तिरी, धीवरेच्या तिरी, धीवरेच्या तिरी. रात आले नाचत गणराज, करू स्वागत आनंदात, चतुर्थीचा हो सण आज. करू स्वागत आनंदात, चतुर्थीचा हो सण आज. करू स्वागत आनंदात, चतुर्थीचा हो सण आज.
ताशांच्या गजरात आले नाचत गणराज. ताशांच्या गजरात आले नाचत गणराज. स्वागत आनंदात आज. स्वागत आनंदात चतुर्थीचा हो आज. स्वागत आनंदात.
भक्तिभावाने वंदन करूया, देव गणेश तू गणराया. दुर्वा पुष्पांनी पूजन करूया, लाडू मोदक नैवेद्याला. रिद्धी सिद्धीचा तू दाता, देई आशिष या जगता. रिद्धी सिद्धीचा तू दाता, देई आशिष या जगता. शिर ठेवून या चरणा, म्हणू बाप्पा मोरया मोरया. शिर ठेवून या चरणा, म्हणू बाप्पा मोरया मोरया. शिर ठेवून या चरणा, म्हणू बाप्पा मोरया मोरया. ढोल ताशांच्या
गजरात आले नाचत गणराज. ताशांच्या गजरात आले नाचत गणराज.
करू स्वागत आनंदात, चतुर्थीचा हो सण आज. करू स्वागत आनंदात, चतुर्थीचा हो सण आज. करू स्वागत आनंदात, चतुर्थीचा हो सण आज.